नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण कडकणी बनवूया. खुसखुशीत कुरकुरीत ही कडकणी झाली ते बघा, खूप टेस्टी पण झाले ते, खूप सुंदर दिसतात ही कडकणी. चला तर मग आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही कडकणी बनवायसाठी आपण गूळ वापरलाय. आज आपण गुळापासून बनवतो, गव्हाच्या पिठापासून. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, दोन वाट्या, अर्धी वाटी रवा घेतलाय आणि एक वाटी बेसन घेतले छोटी. गूळ आपण किसून घेऊया, लवकर बाहेर मदत होते. मळतानाच टाकणार आपण गूळ, गुळाचं काय पाणी बनवणार नाही. मळतानाच आपण गूळ घालायचा, बारीक असं चिरून घ्यायचा. आणि रवा घेतलाय बघा बारीक, रव्यामुळे आपली कडकणी खुसखुश होते ती. आणि चण्याचं पीठ घातले मी, चण्याच्या पिठामुळे खुसखुश होते ती आणि रव्यामुळं कुरकुरीत होते ती. आता गूळ घाले, चवीपुरतं मीठ घालायचं, जास्त काय आपल्याला ह्यात वापरायचं नाही. थोडीशी हळद घालूया आपण, थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा आपल्याला अशा पद्धतीनं. परत तेल लावून एकदा मळून घ्यायचं. पाच दहा मिनटं आपण मळ मळून पीठ ठेवणार आहे जरा भिजत. हो का, अशा पद्धतीने घट्ट गोळा मळायचं, पातळ सैलसर अजिबात मळायचं नाही, घट्ट मळायचं. अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतले. आता दहा मिनटं ठेवलं होतं, नंतर एकदा तिंबवून घेऊया आपण पीठ. छोटं छोटं पेढ्यासारखं असं लिंबा एवढं गोळं करायचं, लिंबा परसा पण छान कर म्हणजे छोटं करायचं तर पेढ्यासारखंच अशा पद्धतीनं सर्व आता मी गोळं करून घेते. तर अशा पद्धतीने सर्व गोळं करून घेतलेत बघा. आता सुक्या पिठात लिहून आपण लाटून घेणार आहे. सुक्या पिठात बुडवून आपण लाटून घ्यायचं. तुम्हाला तेलावर लाटायचं तुम्ही लाटू शकताय. अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आपल्याला, गोल पातळ लाटायचं, पूर्वीसारखं अजिबात फुगू द्यायचं नाही आपल्याला, नुसतं बबल पाहिजे इतकं पातळ लाटायचं. ही अगदीच खुसखुशीत होत्यात बघा आणि कुरकुरीत ही कडकणी होते ती. कडकणी म्हणजे कडकच राहायला पाहिजे ती, अजिबात नरम नाही पडत ही कडकणी.
तो अशा पद्धतीने मी लाटून घेते आता सर्व. आता मी पाच कडकणी लाटून घेतली बघा. आणि ह्याला होल पाडून घ्यायचं, म्हणजे चित्र पाडून घ्यायचं. आपल्यालाही देवाला कडकणी बांधायची ती सात कडकणी आपल्याला देवाची माळ बनवायची कडकणीची, म्हणून होल पाडून घ्यायचं. आणि बाकीच्याला नाही पाडलं तर चालतंय, यात धागा गेला पाहिजे असं होल पाडून घ्यायचं. हे वेगळेच ठेवायचं तळून. ह्याला आपण माळ बनवून घ्यायचे. घटाला माळ आमच्याकडं घटालाही कडकण्याची माळ बा बांधतात. आता कढई ठेवले मी गॅसवर, तेल पण गरम झाले, तळून घेऊया आपण एक एक सुडे. बघा कसं बबल आल्या तर अजिबात टम नाही फुगलं, नुसतं बबल येऊ द्यायचे आहेत आपल्याला, असं इतकं पातळ लाटून घ्यायचं आणि कुरकुरीत घ्यायचं भाजून. कडक होस तर तळून घ्यायचं. याचं नावच काही कडक नाही, हे अजिबात नरम असतं, कुरकुरीत आणि कडक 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 असतं. तर अशा पद्धतीने आपण तळून घेऊया, काढून घेऊया. तेल गरम झालं का लगेच तळून निघतंय बघा. अशा पद्धतीने तळून घेऊया आपण. दुसरं पण मी तळून घेतलंय. तर सर्व कडकणी अशीच तळून घ्यायची ते आपल्याला. पटापट तळते ते बघा, अजिबात वेळ लागत नाही तळायला, झटपट होते ते तळून. आलटून पलटून घ्यायचे, दोन्ही साईडने चांगलं खरपूस भाजून घ्यायचं तळून. सर्व आपण तळून घेऊया आता. दोन्ही साईडने चांगलं तळून घ्यायचं व्यवस्थित. कडकने आपल्या आता सर्व तळून झाले ते. अशा पद्धतीने मी सर्व कडकने तळून घेतलेत बघा. खूप सुंदर कलर पण आला आणि अगदीच कुरकुरीत झाले ते बघा, दिसायला खूप सुंदर आहेत. नक्की करा तुम्ही. आज कडकण्याची माळ बांधायची असते घटाला, आमच्याकडे रात्रीच बांधतात. बाय बाय, धन्यवाद.